नमस्कार, अस्सलाम वालेकुम. आज आपण Karishmas mejwaniमध्ये दाल गोश्तची रेसिपी बघणार आहोत. काही ठिकाणी याला दाल गोश्त म्हणतात तर काही ठिकाणी मटण दालचा असंही म्हणतात. याकरिता मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बघू शकता हरभऱ्याची डाळ मी इथं घेतलेली आहे आणि ही डाळ 2 ते 3 तास आधी भिजत ठेवलेली होती, म्हणजे लवकर शिजते. आता वाटीनं बघायचं म्हटलं की एवढी वाटी मी ही डाळ घेतलेली होती. अर्धा किलोपेक्षा थोडीशी कमी आहे ही डाळ. तुम्ही कोणतीही डाळ इथे वापरू शकता, पण तुम्हाला चवीला जबरदस्त बनवायची असेल तर शक्यतो हरभरा डाळच वापरा. आता ही डाळ आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर 3 ग्लास पाणी टाकून घ्यायचं, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद टाकून छान मिक्स करून घ्यायचं आणि मोठ्या आचेवरती जवळजवळ 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 5 ते 6 शिट्ट्यामध्ये डाळ व्यवस्थित शिजते. मी एकदम गिर अशी डाळ शिजवून घेतलेली नाही, थोडीशी कणी राहील या पद्धतीने मी डाळ शिजवून घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त शिजलेली डाळ आवडत असेल तर तुम्ही अजून थोडंसं याला शिजवून घेऊ शकता. छान अशी डाळ मॅश करून घेऊयात. डाळ व्यवस्थित मॅश झाली की एका भांड्यामध्ये काढून घेऊयात, कारण की याच कुकरमध्ये आपण पुन्हा पुढची प्रोसेस करणार आहोत. जास्त भांडी भरवायची देखील आपल्याला गरज लागत नाही. आता तोच कुकर मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता इथे मी मोठी 1 वाटी तेल घेतलेलं आहे, त्यामधलं 1/4 वाटी तेल कुकरमध्ये टाकून घ्यायचं आणि थोडंसं तेल शिल्लक ठेवून द्यायचं. आता इथे मी खडा गरम मसाला घेतलेला आहे, त्यामध्ये 2 ते 3 तमालपत्र, 1 बदाम फूल, 2 ते 3 दालचिनीचे तुकडे, 4 हिरवी वेलची, 2 मोठ्या वेलच्या, 3 ते 4 काळी मिरी, 3 ते 4 लवंग आहेत आणि 2 चमचे जिरे टाकून घ्यायचे आहेत. छान गरम मसाला तडतडला की 3 मोठ्या आकाराचे कांदे लांब लांब चिरून घेतलेले आहेत आणि मोठ्या आचेवरती हे देखील छान परतवून घ्यायचे आहेत. कांदा परतल्यानंतर 3 मोठ्या आकाराचे टोमॅटो ते देखील लांब चिरून टाकून घ्यायचे आहेत आणि मोठ्या आचेवरती कांदा टोमॅटो व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. दोन्हीही छान परतल्यानंतर मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अर्धा किलो मटण आहे हे. त्यासोबत 5 ते 6 चमचे इथे मी लसूण आल्याची पेस्ट टाकून घेतलेली आहे. घरातलीच ताजी लसूण आल्याची पेस्ट वापरा, याच्याने चव अजून भन्नाट लागते. विकतची अजिबात वापरू नका. मोठ्या आचेवरती 2 मिनिटे मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर इथे मी कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरची यांची पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्याचसोबत इथं मी दाल गोश्तचा जो पॅकेट मसाला असतो दुकानामध्ये तुम्हाला भेटेल तो पूर्णपणे पॅकेट अर्धा किलोमध्ये टाकून दाल गोश्त पॅकेट मसाला तुम्हाला कुठेही दुकानात भेटेल.
घ्यायचा आहे.
त्यासोबत 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि काही कढीपत्त्याची पाने टाकून मोठ्या आचेवरती छान 3 ते 4 मिनिटे परतवून घ्यायचं आहे.
तुम्हाला जर माझी रेसिपी थोडी जरी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा.
बघू शकता छान असं मटण परतलेलं आहे, छान असं कलर आलेला आहे. आता झाकून याला जवळजवळ 5 ते 6 मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे यातलं पाणी आटूसपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागला तरीही चालेल.
मस्त असं तेल सुटलेलं आहे मटणाला, छान असं मटण भाजले गेलेलं आहे. तुम्हाला मी इथं जवळून दाखवते. जितकं छान आपण मटण भाजतो तितकंच छान दाल गोशमध्ये टेस्ट येते. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तर जवळजवळ इथे मी एकच ग्लास पाणी टाकून घेणार आहे. आणि आता यामध्ये दुधी भोपळा टाकून घ्यायचा आहे. दुधी भोपळा जास्त शिजू नये याकरिता मी लास्टला टाकून घेणार आहे दुधी भोपळा. आणि शक्यतो मोठे काप करून घ्या, जेणेकरून दुधी भोपळा हे जास्त शिजणार नाही. अशा पद्धतीने मोठे काप करून घ्यायचे आहेत आणि लास्टला यामध्ये टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं. आणि आता मोठ्या गॅसवरती एक शिट्टी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मंद करायची आणि मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. आणि कुकरमधली पूर्ण हवा गेल्यानंतर कुकरचं झाकण उघडून घ्यायचं. तर बघू शकता छान असा आपला मटण शिजलेला आहे आणि दुधी भोपळा देखील व्यवस्थित शिजलेला आहे. जास्तही कुक झालेला नाही आणि कमीही कुक झालेला नाही, अगदी व्यवस्थित बरोबर हवं तितकं शिजलेलं आहे. अशा पद्धतीने शिजवला तर तुम्हाला दुधी भोपळ्यासाठी सेपरेट कुकर लावायची गरज लागणार नाही. मटणही छान शिजलेलं आहे आणि तर्री देखील अगदी व्यवस्थित आलेली आहे. आता इथे आपल्याला पुन्हा गॅसची फ्लेम चालू करून घ्यायची आहे आणि मोठ्या आचेवरती उकळी यायला द्यायची आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतलेली होती ती डाळ यामध्ये टाकून घ्यायची आहे. बघू शकता गॅस इथं मी चालू करून घेतलेला आहे आणि शिजवलेली डाळ यामध्ये टाकून घेऊयात. त्याचसोबत बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना टाकून घेऊयात. आणि इथे मी अर्धी वाटी चिंचेचा कोळ टाकून घेत आहे. चिंच भिजत ठेवलेली होती. आणि आता यामध्ये मी घरचा गरम मसाला पावडर 1 चमचा टाकून घेत आहे. याच्याने याची टेस्ट नेक्स्ट लेवलला जाते. तुम्हाला जर या गरम मसाल्याची रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. आता मोठ्या आचेवरती याला उकळी यायला द्यायची आहे, खदखदून उकळी यायला द्यायची आणि उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे. तर इथे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं, कारण की यामध्ये आपण चण्याची डाळ वापरलेली आहे, तर ही डाळ खाली लागते, त्यामुळे 2-2 मिनिटांनी आपल्याला ही डाळ मिक्स करून घ्यायची आहे. आता मंद आचेवरती छान 10 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. डाळ शिजूसपर्यंत आपण इथं फोडणी करून घेऊयात. तर राहिलेलं शिल्लक तेल यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याचसोबत 2 कांदे लांब लांब चिरून टाकून घ्यायचे आहेत. कांद्याचा थोडासा कलर बदलला की यामध्ये मी 1 चमचा जिरे आणि 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकून घेत आहे. आणि छान आता कांद्याला ब्राऊन करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे कांद्याला. इथं थोडंसं तेल मला कमी वाटत होतं, त्यामुळे मी अजून थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम पूर्णपणे लो केलेली आहे आणि मंद आचेवरती आता हा छान कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर कांदा व्यवस्थित तळून तयार झालेला आहे. आता ही फोडणी, ही तडका आपण दाल गोशमध्ये टाकून घेऊयात. आणि डाळ देखील इथं 10 मिनिटे व्यवस्थित मंद आचेवरती शिजत आहे.
तडका टाकून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात आणि व्यवस्थित अशी डाळ मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर आता ही पातळ वाटत असेल पण थंड झाल्यानंतर अगदी घट्ट बनते ही डाळ, कारण की आपण हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे ना यामध्ये, तर अगदी घट्ट अशी बनते. तर त्यामुळे थोडीशी पातळच कन्सिस्टन्सी ठेवायची. थंड झाल्यानंतर पूर्णपणे ही घट्ट होते. तर तयार झालेला आहे इथं आपलं दाल गोश. बघू शकता मस्त असं सुगंध सगळीकडे पसरलेला आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलेलं आहे. यामध्ये कोणताही मसाला वगैरे जास्त काही झंझट वगैरे नाही. फक्त तुम्हाला दुकानामध्ये दाल गोश्तची पुडी भेटूनच जाईल. जर तुम्हाला समजा दाल गोश्तची पुडी नाही भेटली तर तुम्ही यामध्ये दालच्या मसाल्याची पुडी वापरू शकता. तर हा दाल गोश्त तुम्ही जिरा राईस सोबत किंवा बघारखानासोबत खाऊ शकता. तुम्हाला जर बघारखान्याची रेसिपी हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा, किंवा तुम्हाला जर चिकन रेसिपी किंवा मटन पुलावची रेसिपी हवी असेल, मटन पुलाव आणि दालच्याची रेसिपी हवी असेल, व्हेज दालच्याची रेसिपी हवी असेल तर ती देखील कमेंट्स करून नक्कीच सांगा. बघू शकता मस्त असं मटन इथं शिजलेलं आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने ही दाल गोश्तची रेसिपी किंवा मटन दालच्याची रेसिपी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.